आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलय पिस. जसं होईन तस, जसं होईन तस, जसं होईन तस. हा.
आता ही कुठे गेली अशी?
लय पाचकं झाला बाई.
काय झालं?
गॅसच संपला.
संपला का? बरं झालं.
म्हणलं बाई टाकायची होती शिजायला, तर गॅसच गेला संपून. आता काय करावं?
आता काय करते मग? काय जम
आता भेट आता टाकी बी नाही भेटायची.
आणि टाकी नाही भेटली, चूल पेटावून तिने काड्या कुठे आणावात? उता आलाय ते काटाला पाड्या.
आता गाव चुलपेट्याने सगळं सामान बाहेर आणायचं आणि चुलपेट्याने गाव स्वयंपाक व्हायचा. सांगते आणलाच काहीतरी आणायला.
हा ए रे तारा लयच नवाल गाड्या करते तू.
हा काय नाव आहे त्याच्यात?
मग अगं आता इथं काटाला किती रे सरपण पडले अगं नाव कडकुनी मोडून कावळा भर आणलं तर अगं दोन दिवस सरायचं नाही.
हा दोन इथे मनाच ऊन झालं, चुली मनाच ऊन पडलं. एवढ्या उन्हात चुली स्वयंपाक करायचा का?
आणि मग काय होतं आता रानावानांनी कितकली कामधंदा करते ती पोट भराय आलेली चोर राहत्यात रानात उघड्या चुली तिची दिवस. आणि तुला दोन दिवस जमाना काय गॅस संपला तर
मग एक दिवसाने काय म्हणाले? एक दिवस तर सांगते आणा, रोज रोज सांगायचं त्यांना आणा तुमच्या लेकाला तवा.
लय रात गड्या चवच सांगते काहीतरी भाजी आणाय.
तुम्ही नका खाऊ, तुम्ही दूध पिऊन झोपा.
अगो बया,
मग तुम्हाला नसलं आवडत तुम्ही खाऊ नका.
अगं पण तिथं भाजी कोण बनवित, कशी बनवित, पाणी लवणी कसलं काय असतं सांगते मी आणायला तिकडून पार्सल. काय खाते ग तसल्याला?
मग काय करायचं? मग उपाशी राहायचं का?
अगं ते शंभर रुपयाचं आणलं आणि हे तर शंभर रुपयाचं आणलं तर आठवडाभर जातंय कालवणाला.
नाही नाही उपाशी राहायचं का मग?
इथं कर कर कोणी
मग आता रोज काय करीत नाही का? आता गॅस संपला मग काय करायचं?
तरी नाही मला नाही पटत.
तुम्हाला नाही पटत तुम्ही खाऊ नका.
तुम्ही सुद्धा नाही खायचं.
इतक्या उन्हाचं मी नाही मोकळे सरपण आणायला चुली स्वयंपाक करायला. तिला सांगा मग करीत असली तर.
ती आणीन सरपण तू कर, दोघींनी एक एक काम करायचं.
हा सांगा तिला आणा सरपण. नाही मग तिला सांगा सरपण आणा, मग मी करते.
बरं तिला मी सांगते,
हा फोन कुठे काय माझा फोन करून सांगते.
सांग काय बाया काय पोरगी बाया कुशाल मग ते गॅस संपलाय आणि सांगते ह्यांना काहीतरी पार्सल. हा एकाच्या भाज्या इतक्या भारी राहत्यात काय नुसते तरी त्याला काय चव गढूर एखाद्या गटरीतलं पाणी ओतलं वरून तरी ओतली तरी या काट्या खात्यान काय उपयोग आहे बाया ह्यांचा. आणि घरात येडं वाकडं जरी केलं नुसतं मीठ मिरची टाकून केलं तरी ती गोड लागत आहे. आणि तसल्या तरीला काय खायची बाय? बारा जागची तरी वाचलेली राहते, ही मसाला टाकून ते मसाला टाक, त्या मसाल्याने पार डोकं लोक येडी झाल्यात तरी खाऊ खाऊ दाबड गेल्यात लोकांची.
आणि काही सांगत्यात मनाला वाटन तसंच करत्यात. मनाने अतिशय इथं कारभार करायला निघाल्यात. जिनभर काम नकोय मनाने सुसत यांना. गॅस संपला म्हणून इकाच खायला आणायची.
ज्याला नाही आवडत ते नाही खायचं, ते नव्हतं.
असं कसं ग तुझं काम? ज्याला आवडत ते राहीन उपाशी.
हॅलो, कुठे काय करतात गावात?
त्याला फोन दमच नाही जेवायला.
हा, ते गॅस संपलाय. कस काय म्हणजे आता गॅस कस काय संपत असतो? हा, काहीतरी घेऊन या पार्सल.
हा, अगं काय सांगती?
नाही, दुसरी टाकी नाही भरलेली, मोकळीच आहे ती पण. पैसे असतील टायमाला भरायला तुमच्याकडे.
काय बा, कसलं पार्सल आणायचं आता?
हा, या घेऊन काही बी. हा,
अगं नको ना, चूल पेटव.
थोडंच आणा आपल्या पुरतं, आत्याला नाही आवडत, त्यांना नाही खायचं.
आपल्याला नाही जमत बाई इतक्या भाज्यांना तिल वाचलेलं राहत्यात.
ठेवू का मग? हा, या घेऊन लवकर.
तुम्ही ना हॉटेलात कामाला जाऊन बघायचं खायला.
काय केलं गेली पोराला रडत आहे?
तिला काम सुसाना, तिने लावलं पोरगा रडायला आणि तुला तर अजिबातच सुसाना काम. खुशाल कसलं पार्सल आता तिथं बघितलं का तो कसला करत्यात ती? हा काय बघायची त्याला कसलं ते?
काय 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 बघायचंय त्याला? काय बघायचं? खायचं गपचूप. एखाद्या दिवशी काय होतंय मग?
हा कसलं पाणी होती त्यात, काय होती त्यात, आहे का काय कळतं का कोण बनवित कोण नाही?
मग तुम्ही नका ना खाऊ, तुम्हाला तेच सांगते मी.
हा हाताखाली पुरी पुरी कामाला राहत्यात, कुडून येत्यात पुरी सुरी कामाला आणि ती खा.
काय होईन तर आम्हाला होईन ना. तुम्ही खाऊ नका, काय झालं तर आम्हाला होईन, तुम्हाला नाही व्हायचं. मग तर झालं.
अगं आता फार लोक मरायला लागले त्यांनी निमा निमे.
एवढ्या उन्हाचा कार झाला, एवढ्या उन्हाच्या कारात चूल पेटवायची का?
पण अगं स्वतःच घरचं अगं मीठ मिरचीचं केलं तरी ती गोड लागन, दोन टायमाला होईल. आणि ही दहा शंभर रुपयाचा आणलं एका टायमाला सुद्धा पुरायचा नाही.
जसं आम्ही रोजच खातो, रोजच बाहेरचं खातो. तुम्ही लावलेलं सांगायला वर्षातून एकदा
अगं एकदा सवय लागली मग तुमची जीभ चटुरी झाल्या रोज खाता ना तुम्ही.
आमच्या बापाने ठेवलं रोज आम्हाला.
हा काय भरवसा आहे तुमचा? एकदा जीभ चिंदळ झाली म्हणजे झाली खायला मोकळीच. हा ना गेले मोर गावात कुठे आहेत तुम्ही? रानात असले तरी हा गावात रे.
कोणाला सांगता आणा कार भरून इथं सांगता कोणाला?
आता लेकाला तर सांगितलं माझ्या तो फोन करून, आणि कोणाला सांगितलं?
मग आज सांगितलं रोजच ऐकायला मोकळे आहेत का ते? रोजच आणून द्यायला मोकळे आहेत? गॅस संपला म्हणून ते बी आणते.
आज सुद्धा नाही खायचं, नाही आणायचं तुम्ही करून खाईत भाकरी कालून.
मग उपाशी राहायचं काय? करून खा. आणा मग सरपान द्या चूल पेटून करते.
हा बर तसं कर. ह्यांना हातपाय बाजत या चूल पिटून द्या. औ नाही तर मग तुम्ही करा, मग आम्ही आयत गिळाया मोकळू.
नको आम्हाला आयचं, आम्हाला मग देवाने हातपाय दिले.
हा सास सासऱ्याचं कष्ट घेता तरी कवर आणि खाता तरी कवर.
नको, आम्हाला येतं सगळं.
येत आहे मग कस काय सांगितलं पार्सल? कसलं असतं पार्सल ग?
आल्या बघा ना कसलं असतं मग.
हा.
अयो काय बाबा, दोनशे रुपयाचा वडापाव आणायला सांगितलं यांनी. यांना घरी आता अरे गॅस संपोस तर काय करीत असतात काय नाही. एवढ्यात काय बागणार आहे काय बघतच त्यांना.
आला वय घेऊन नाही जीवाला दम पडत तुझ्या बी आहे ना. अरे काय जीवनभर बी पुर
हा काय म्हणजे काय आता त्यांनी बापार माया माग हीच लावलं.
तू कशाला आला घेऊन?
दोनशे रुपयाचा वडापाव आणलेत आता.
काय बाबा
काय आणले? वडापाव आणले होय.
मग काय आणू का? जेवण लागत हजार रुपये खाय एवढे वडापाव. दुपारी गॅसची टाकी आली ना मग स्वयंपाक करा. का तुम्हाला आणायचं जेवण का हॉटेलमध्ये नेऊ?
दुसरं काहीतरी आणायचं ना. काय घेऊन चालले तर वडापाव घेऊन चालले.
मग काय तुला काय
त्यांनी सांगितलं ना पार्सल, ती पार्सल सांगत होती ना, ही वय पार्सल.
वडापावच आणले काय आणू का सगळं भाज्या तीन रोट्यान
आई
दुसरं काहीतरी आणायचं ना.
तीन काय आणायचं होतं?
काय आणलं ते वडापाव?
काय आणायचं होतं?
काही बी आणायचं दुसरं.
ती खा आणि ते आता गडी भरते टा टाकी येईन ती बरं. तुम्हाला कळत नाही का दोन दोन टाक्या एक संपत आली एक काय बर
अरे
पैसे देता का तुम्ही भरायला त्यांना?
ते
पैसे देतात मग कुठं तुला माहित नाही का मग?
तर त्याच्यापेक्षा कटाला किती सरपण पडे, तिथं जाडी आक वाटलेलं मोडलेलं आहे. अरे कावळाभर सरपण आणलं तर अरे तीन दिवस सरायचं नाही एवढं सरपण आहे.
त्यांच्या बापाने शिकले का का चूल पेटून हे करायला?
आणि हिने गॅस संपला की लगे तुला पार्सल सांगितलं आणि घेऊन आला, फुकट आलं काही.
राणी कुठे गेली?
हाय का
तिचं उरकन का घरात निघन का बाहेर? गॅस संपला तरी घरात गाडून घेती.
कोंबडी तुझी मम्मीचं उरकत आहे का नाही?
काय बाबा काय तू घेऊन आला खुशाल.
अरे जाऊ दे बाबा, खाऊन दे त्यांना काय मग आता.
अरे काय खाऊ दे बायको म्हणे तसंच नका ना नाचू तिच्या नाचण्याने किती दिवस पुरण तुम्हाला.
अरे पण मी म्हणतो आणलंय काय लय लाख रुपयाचं आणलंय का? खाऊन दे आई.
रुप
आता येईन टाकी ती मग स्वयंपाक करते आणि काय काय मी आणलोय हॉटेल अख्खं.
अरे हो रुपयाचा असू नाही तर दहा रुपयाचा असू पण आला ना खर्च हो.
मग खाऊन दे बरं, खाऊन दे ना कधी मधी मरू दे ना, कमन तळतळ करते.
काम करायची म्हणल्या वाकडी तिकडी थोबडन खायला म्हणले की मोर. पहिले म्हातारी माणसं म्हणायचेच तरी खायच खायचं म्हणल्या उजवा थाळा कुठं आहे काय नो, आणि काम म्हणलं की डावा ठोळा थाळा कुठं जळत आहे काय नो.
ए घे ताट आण बरं, चल बरं
अगं असं काम आहे त्यांची.
चल पाटकेस
हो सोप्पा खेळ आहे का बायकोच्या नाचणे नाचत बाई लेकर बी ऐकत नाही तर बाया असं असतं काय कुठं.
तिला बोलव ना
ती आवरी ती ही
तिचं काय उरकन
मग ताट आण दे मला खा, मला खायचं.
बाथरूम ती तुझी.
ते काय हा बघा आली लगेच जिपऱ्या तोडीतच आली माग बाहेर.
आत्या
आणि हिला तुला कुठं जायचे का? हिला
काय माहित गावात जायचंय.
आंघोळ केली का नाही?
मग
अरे एक वाजत आली जरा.
पारुशी चुलत ती.
आंघोळ करून आले.
अरे पारुशीच आहे थोबाड बघ, ती पटून देते दुसऱ्याला.
हिचं काय गिन्यान गेलंय का? हिला जरा समजून सांगा कोणीतरी.
ते कपाळा कावळा सुद्धा नाही हागला नीट.
हागन ना मग आता.
कवा गिळायच्या टायमाला दुपारीला
हागायचं दोन वाजता.
टाकी संपली, स्वयंपाक करायचा आहे, ती काय घेणं देणं नाही.
दिवस आला तरी सुस्त नाही.
काय मी काय केलंय?
तू काय केलंय म्हणजे?
मी काय केलंय? मी टाकी संपवली काय? मी एकटी जेवते काय घरात? आणि तुम्ही काय जातात काय तिकडं?
मग काय कळत नाही का तुला? स्वयंपाक करते ना रोज.
माझा बघते टाकीला हलून, टाकी संपली का काय, संपली का काय?
हा मग चुलीवर स्वयंपाक करायला मारायची फाशी आली होय तुम्हाला.
मग मी नाही सोडून स्वयंपाक करीत.
तू सरपण आत्या म्हणले ती सरपण आणून
आणि साडी घाला का इथं मारे फाशी आली होय हिला. कुठं चालली रे ही?
मला गावात जायचंय.
गावात जायची मग साडी घालून नाही का जातेत नाही का घोबाड तोंडाचे, निघाली लगेच वर करून.
अरे आहे तिला चार वाऱ्या सांगितलं ह्या कपड्याला आई बापाची तर नखर राहू दे, नांदा आल्या बंद कर, तरी हे दुबाळ का गुतपी ती चल ती वर थोबाड करून.
काय चांगलं नाही दिसत काय?
हा दिसत ना चांगलं नाही दिसत का थोबाड तोंडी.
तुला आहे ना, तुला नीट राहायचं तर राहा, नाही तर तुला आहे ना बघ.
हा
माझ्या नवरीने आणलेत मला दोन ड्रेस.
मग काय नवऱ्याने
कशाला?
बघा ते त्याचा सोमवार.
आणले तर मग तिकडं त्याच्या बरं जा आणि तिकडंच घाललं, इकडं इकडं नको घालू. नवऱ्याने आणलेत तुला पाचशे रुपयाचे लागली सांगायला माझ्या नवऱ्याने आणले.
हा आणि तसलं दुबाळ बघून दिलं माझ्या नवरा मला.
आणि यांनी काय आणले बघ वडापाव, म्हणले दुसरं काहीतरी आणतील तर चालली वडापाव घेऊन.
ए खाऊन घ्या, नका पंचायती करू.
यांनी पोट भरण का आता?
आणि तुम्हाला काय तशाच हे करून हे करायचं होय.
दगड बाना पोटाव.
एक वाजता टाके नाही तर मग चूल पेटून स्वयंपाक करा, नाही तर मुसकाड आणीन करा बरं खाबाट केस आणले तेवढे.
मी का स्वयंपाक करू? एवढं एवढं वडापाव.
तू नको तू नको करू मग काय तुझा येईन काय देऊ घेऊ
स्वर्गातून तिचा बाप येईल, तिच्या बापाने शिकवलंय तसं.
हा
हा सांग तुझ्या बापाला मला गॅस संपलाय माझा हात पाय बाजत आहे.
वाटेन तीन.
स्वर्गात नाही गेला अजून बाप माझा, जिवंत आहे.
बरं झालं
मग आज आपण येईन करू लागाया शिकवाय सांगाया.
जेवण तरी.
हा आत्याला काय खायचं नाही, आत्याला उपाशी राहायचं, घे खाऊन आपलं.
माझ्या बापाला सांगितलं तर लय मोठं. हा बाई तेवढं बी खरं.
हा तिला काय,
अगं लय जोरात आहे, चांगल्या पाण्याचं आहे ना, खा ना. आत्यांना कशाला देता?
त्या म्हणल्या मला नको ती गोष्ट पाचशे कोणी खायला पाहिजे,
हा तिला त्रास होईन, तुम्हीच खा.
हा
आम्हीच खाणार.
मग पोटफीट दुखलं म्हणजे परत दवाखान्यात न्यावं लागणार.
बाई
हिला देऊ नको रे, हिला हिला तेच राहून दे, तू स्वयंपाक करून खायचा.
कच्च आहे अगं, एवढं शिजलेलं आहे, नको खाऊ तू बी, पोटात पोराच्या बी दुखन.
वांडे तीन इथं फारच आंघोळ करीत नाही एक वाजे वाजेपर्यंत काय करते रे हे नुसते पोरग पोरग नुसतं.
हा कच्च आहे जरा. अरे सात वाजू तर ढोंगावून पडू तर पसरती. अहो काय म्हणतात ना, डोंगाव पडवून दाद्या घेतोय गुण. बायकोला नवऱ्याला जमताय म्हणल्यावर काय त्याला टेन्शन आहे का? दुसऱ्याला कशाला त्रास देईन? रात्री झोपून बसून
जाऊन दे मरू दे.
उठती.
तुम्हाला त्रास होतोय का?
हा चिम उठती चिमणीच्या पाट.
माई लेकर
मी हात धुवून आलो,
हो चिमणीच्या पाटण हागायच्या नेट चलती बोंबलत उठून.
सारखेच आहेत.
तिला काय फाशी आली तर?
हा हा तर
तुम्ही कुठे चालल्या? तुम्हाला खायचे नाही का वडापाव?
जाऊ द्या ना, एक वडापाव हम्म, तेवढाच वा ही होईल.
आलो ना हात धुवून.
हा जाऊ द्या तर आपण घ्या गिळून. जाय ना ते आणणार कुठं काय काम काम धंदा का करेना.
बस. अय बाई, ये कपाळा काहीतरी लावून आणि घे खाऊन.
हा कपाळाला लावून येते.
ते सुद्धा सांगावं लागतं काय ग? गिळायचं कसं नाही सांगावं लागत ग?
मला काय माहित तुमच्या भावानी न तुमच्या भाऊजांनी कसे संसार केले, संस्कार केले त्याच्यावर.
असं झालं वय.
मग आता मला तरी काय माहित, तुमचेच राग
बाशी म्हणून काशी धावायला लागली ती बी.
तुमचेच रक्ताचे.
आणि तो आता तू थोरली थारली मग तिला सांगाय शिकवाय नको अजिबात.
शिकवायला माणूस शिकून शिकणार तर पाहिजे ना समोरचं.
काय तर आहे बाई, कशाला पुरी अजिबात हातपाय जठाय नको म्हणत्यात, आई तर खायला पाहिजे.
अहो खाऊन द्या ना, तुम्हाला काय त्रास होतोय?
अगं अशी सवय लागल, अगं अशी सवय लागल.
का घासा गणीच बडबड करताना आता
तुम्ही आज सांगितलं तर तिथं पोरांनी रोजच नाही तिथं बसावा.
लागू द्या लागली तर का तुम्हाला द्यायचे का घालायला? तुम्हाला आणून घालायचे का आम्हाला?
मग आता हात पाय चालल्या तवर.
खाली बसवा. बघा आता कुकू लावलं एवढं मोठं.
अगं काय बघा ते माझ्याकडं वाढ त्याला.
खायचं असलं तर खा.
हं.
वाढ म्हणजे काय जेवण आणलंय होय, एक एक वडापाव खायचा. आईला दी.
तुमच्या खा तू.
नाही, त्यांना नाही खायचं.
त्यांना नाही खायचं म्हणजे आवडत नाही का तिला?
नाही, मला काय माहिती.
खा त्यांना.
दि ना काय तुला नाही आवडत काय? दी तिला दी.
आता त्यांचं तर बागून दे बाबा, त्यांना कुठं म्हातारीचं पडय.
दि ना अर्धा ही करून तिला आईला तोंड वाचून देतो. ए दि ना तिथं वर. त्यांना नाही आवडत, त्यांना नाही आवडत म्हणजे.
धरा.
त्यांना नाही आवडत बाहेरचं.
बघ
खा आता, नाही तर आम्हाला जुलाब लागत्या.
हा हा हा
असं होईन का?
तसं नाही.
होईन का नाही तसं?
ते भांड दे इकडं हातात, लहान पोरावानी खावा. कुणी आल्या गेल्या म्हणत्या म्हातारी फार पिसाळले का काय, हातात धरून खायचं. भांडी कुठे येतात? भांड्याचा तरच होत असेल घासाय घुसायचा, त्याच्यामुळं चुली उतारच होतोय, काळा हात पाय पायात यात गॅस संपलाय, भांड्यावर नाही हातात घेऊन खायचं.
यांना आहे ना जरा
भांडी खरकंडी होते ना.
टाकीवाला आली ना टाकी भरून घ्या. मला गावाला जायचे, टाकी भरून घ्यायची, मी त्याला पैसे मारतो. नाही तर चुली चुली साहेबा करणार
टाकी बघ. हे मी नाही करणार.
हे हे म्हणले थोबाड आणि
उपाशी राहा.
राख नेऊन मला रोडला
मी मारतो नेऊन. दोघी जणी आणतात ना,
आणावंच लागेल मग आता कोण आणि.
मी नाही आणणार.
मग तुला उपाशीच मारतो ना, नाही आणणार तर तिला आई समजून सांग जरा.
आणायचं
तिचं मी नाही मिनाच्या घर का आम्हाला मी नाही आणणार खायला बरी नाही आता म्हणली मी नाही, आता कसं काय गिळाय बसती.
मग ते खायचंय.
नको पिसळ करू म्हणलं पण तुला लय हवस. हे वैताग आणलाय तिने.
हम्म यांना लागत होती ना.
मला वाटलं सुधरण आज नाही उद्या, उद्या नाही परवा, पण ते हाय तसलच आहे.
एक लिकरू झालं तरी सुधरत आहे का ती?
कशाच काय आलंय?
हम्म कधी दिसते मी.
मी नाही सुधरत. स्वतः काय लय उड्या मारल्यात, काय नाही सुधरत.
पिल्लू, ए पिल्लू, काय होतंय तुला?
हम्म
चाललोय टाकी भरून आणाय, नाही दम निघला नान बाबा भरून त्यांना नको अजिबात हात पाय बाजार.
अयो एवढीच टाकी नाही येता येणार त्यांना, मारा पार मारायची भाषा आल्या म्हणे. एवढीशी लय एवढी जडी होय.
अरे आता होतंय परस्पर, तू आणतोय नेतोय म्हणल्या त्यांना काय गरज आहे?
इकडे इकडे टाकी उचल बरं, टाकी उचल.
अयो हालत पण नाही ती.
खाता बरं येत.
हालत नसल्यामुळे काय करू?
इकडे तुझ्या डोक्यावर देतो मी.
आ जा तिकडे घेऊन.
तिला सांग रे समजून.
किती का बाया नाही त्या चुंबळ करून जा तिकडे घेऊन.
पहिले ने पार तळ्याचे काम याचे काम पार,
हा बराशीची कामं केल्या तसं तर नाही ना तुम्हाला काय माहिती उचलायचं.
आणि तुला एवढीच टाकी खायला बरं हात उचलतो तुझा.
मग खायला कोण हा खायचं कुणाला नाही सांगावं लागत.
वाचा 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 मग दिन मोसकाळी ठेवून धर ही धर ना.
बाळोत्यातल्या लेकराला बी नाही सांगता येत सांगावं. नाही नाही ती तुम्ही घेऊन जायचं, मी येतानी बघू आम्ही दोघे आणलं तर आणलं, नाही तर मग परत तुम्हाला घेऊन यावं लागेल.
उचलून देताय म्हणलं घेऊन जायला काय फाशी आली काय?
हा आत्या लय शहाण्यात.
हा
जायचं ना मग तुम्ही घेऊन तरा तरा.
तुम्ही कशाला येतो जायचं ना तर.
तुम्ही तर जास्तच पोचलेले आहेत आमच्यापेक्षा.
तुझे जीव ना.
हा, माझ्या जीव खाताय.
हा मग का गा बाय ताची तर दाच्या राजी फुकट नाही खाते सोनाच्या जीवा बसून.
हा हा, माझ्या जीवापासून खाताय. बरं झालं कबूल तरी केलं, कबूल तरी केलं.
हम्म सून करते ना थोबाडा पडपड थोबाड पडपड करी ती खाती गाली ती त्याच्यामुळं खाती. ऐकलं का?
काय झालं?
या बांगड्या फुटले.
माझ्या जीवाव ती म्हणती माझ्या जीवाव पसल्यात ती गाली ती मला आणून करून आपल्या बापाच्या घरून.
काय?
हा त्या ती जाऊ द्या सगळं मरू तिकडे. मला बांगड्या फुटल्यात, बांगड्यात भरून आ- यायच्या होत्या. पैसे द्या ना.
आणि आज तो ड्रेस घातलेला होता ना तो.
मग आता गावात जायचंय, परत तुमच्या नवऱ्याने केली बाडबाड, परत घातली साडी इडी वाकडी, चालावं म्हणलं गावात. पैसे दे ना आता, पैसे दे ना आता.
मग जा कोण आडो आले मस्त नवऱ्याने दिलेला असते तासवा लागले मागाय.
नवऱ्याने पन्नास हजार ठेवलेत माझ्यापाशी, तेव्हा त्यातले उडवी ते.
हम्म कमी करशील पन्नास काय लागा.
गावात जायचं नाही, तिकडं घासाला पाणी घ्यायचं. आज आपली पाळी आहे, परत कुठं ना होईन, परत त्यांची पाळी आले ते भरणं ग- घासाचं भरणं राहील तिकडे चल.
अरे देव, आणि मग मला बांगड्या तीन भरायला जायचंय गावात.
राहून दे बांगड्या, चढ जाता येईल संध्याकाळी लाईट गेलं.
मग मी परत ड्रेस घालीन आणि जाईन आता.
हा संध्याकाळी जा लाईट गेलं.
अगं निसती तर नेस नाही तर तशीच बस. औ तुझ्या नादाला कोणी लागावा.
पण तुम्ही आहेत ना तवर, मग मी दुपारपर्यंत येते ना, मग मी दुपारून घेते. दुपारपर्यंत तुम्ही तर करा.
तिथं दोन माणसं लागते, ते सारे तुडवते, घास नवीन येते हो, तिला समजून सांग.
आहेत की आत्या?
हा बघ आता हाय ते क्या त्याचा त्यांना दार्याव.
मग काय गेलं नाहीत काय पहिले बराचसे खाली दिल्यात, आता काय दारा धरता येणार.
हा मग पहिलं काम केलं मग आता तुम्ही आलात हात करून तरी आता बी काम आहे का हाय तर ना ते वाचक्या तोंडाची. अगं काय हाय करते पटन तसंच करावा सोबन तसं लिहावा गिळावा.
चल बाई लाईट मी जाते. ये ये तू मागून, तू आवरून, मी तवर करते मोटर चालू.
हा बहीण तो लाईट.
हाय होय लाईट.
तिला लावा घासाचे वाफे तुडत येत, पाणी वाफा भरलेला दिसत नाही.
लाईट तरी कशाला थांबली काय माझ.
जसं होईन तसं. हा.